तुम्ही म्हणताल दिवाळी संपली आणि दिवाळीनंतर या रेसिपीची काय बरं गरज, पण थांबा जरा. बहुतेक लोकांना अनारसा खायला खूप आवडतो. मग तो सीझन कुठलाही असू द्या, सण कुठलाही असू द्या. अशावेळी पीठ तरी व्यवस्थित होत नाही किंवा अनारसा जाळीदार तरी होत नाही, नाहीतर फुगत तरी नाही किंवा चवीला ठीकही लागत नाही. मग अशावेळी ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी. नमस्कार, मी ज्योती, ज्योतीच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण अनारस्याच्या पिठापासून ते अनारसा बनवण्यापर्यंत रेसिपी पाहणार आहोत. मी इथं एक ग्लास रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही इंद्रायणीचा तांदूळ देखील वापरू शकता. स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता मी हे धुवून स्वच्छ घेणार आहे एक 2-3 पाण्याने. अगदी व्यवस्थित पाखडून घ्यायचे आहेत, स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आता 2-3 पाण्याने धुवून घेऊया. अगदी व्यवस्थित धुवून काढायचे आहेत, कारण हे तांदूळ जरा जास्तच खराब असतात. बघा तुम्ही किती खराब पाणी निघाले. आता जोपर्यंत चांगलं स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत स्वच्छ धुवून घ्यायचे. आता हे तांदूळ आपल्याला 3 दिवस भिजत घालायचे. आज भिजत घातले, उद्या परत धुवायचेत, परत झाकून ठेवायचेत, परत पाणी ओतून भिजत घालायचेत आणि परवा दिवशी परत भिजत घालून नंतर काढून घ्यायचेत. आता बघा दिवस दुसरा, आता तिसऱ्या दिवशी बघा तांदूळ आपले छान भिजलेले आहेत. आता आपण तांदूळ काढून घेऊया एका चाळणीमध्ये. 3 दिवस मी हे तांदूळ भिजत घातलेले आहेत. आता तांदूळ सुकवून घेऊया. तुम्ही या पद्धतीने जर अनारशाचं पीठ केलं तर तुमचं पीठ अगदी परफेक्ट अनारशाचं पीठ होईल. त्यामुळे ही पद्धत तुम्ही नक्कीच वापरा. 3 दिवस आपल्याला भिजवायचेत, आज, उद्या आणि परवा असे 3 दिवस, आणि नंतर एका चाळणीत गाळून घेऊन ते सुकवायचेत. आपल्याला हे तांदूळ उन्हामध्ये सुकवायचे नाही आहेत. उन्हामध्ये जर तांदूळ सुकवले तर अनारसा येत नाही, त्यामुळं सावलीतच हे तांदूळ 1.5 ते 2 तास सुकवून घ्यायचे. हे बघा छान प्रकारे तांदूळ सुकलेला आहे. तांदूळ सुकलाय का पाहायची पद्धत, तांदूळ चोळून बघायचे, तांदळाचा छान तुकडा पडतोय. आता मी काय करणार आहे, हे तांदूळ गोळा करून घेऊन एक चाळणी घेतलेली आहे, एक ताटली घेतलेली आहे आणि मिक्सरचं भांडं. आता या मिक्सरच्या भांड्यात थोडे थोडे करून हे तांदूळ छान प्रकारे दळून घेऊया. पहिलं हे उखळामध्ये केलं जायचं, माझी आई तर नेहमीच उखळामध्ये बनवते. हे बघा आता छान प्रकारे याचं पीठ करून घेऊया आणि अगदी बारक्यातल्या बारक्या चाळणीने हे पीठ अगदी व्यवस्थित चाळून घ्यायचे. हे बघा किती बारीक झाले हे पीठ.
थोडंसं हे तांदूळ ओलसरच पाहिजेत आपल्याला दळण्यासाठी. नीट लक्षात ठेवा, थोडेसे ओलसर जर तांदूळ असतील दळण्यासाठी तरच हे पीठ खूप छान टेस्टी होतं आणि जाळीदार अनारसे होतात. आता बघा पीठ सगळं दळून झालेलं आहे. बघा पांढरं शुभ्र मस्त असं पीठ दिसत आहे. आता मी एक ग्लास तांदूळाला इथं एक पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. पावशेर तांदूळ आहेत त्यामुळे इथं आपल्याला गूळ अगदी 200 ग्रॅमच लागणार आहे. नीट लक्षात ठेवा. आता काय करायचे, हे पीठ आणि गूळ दोन्ही थोडं थोडं करून आपल्याला मिक्सरमध्ये वाटायचे. अगदी व्यवस्थित दोन्ही मिक्स करून घ्यायचे. थोडं थोडं मिक्स करून वाटायचे जेणेकरून त्याचा गोळा छान बनेल. अगदी या पद्धतीने मी इथं सेंद्रिय गुळाचा वापर केला आहे. तुम्ही जर साखरेचा गूळ वापरत असाल तर त्या 200 ग्रॅमपेक्षाही कमी गूळ वापरा. हे बघा अगदी व्यवस्थित हे मिक्स झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये सगळं काढून घेऊन असं मस्तपैकी हाताने आपल्या दोन्ही हाताने त्याचा छान प्रकारे गोळा बनवून घेऊया. हे बघा गोळा बनवून मी 2 दिवस फ्रीजमध्ये ठेवला होता हा गोळा सेट होण्यासाठी. तुमच्याकडे फ्रीज नसेल तर तुम्ही एका प्लेटमध्ये पाणी घेऊन त्याच्यात ही डिश ठेवू शकता, त्याच्यात हे पीठ ठेवू शकता. 2 दिवस पीठ ठेवल्याशिवाय मुरल्याशिवाय अनारसा जाळीदार होत नाही. याच्यात मी कुठल्याही केळीचा किंवा कशाचाही वापर केलेला नाही, त्यामुळे माझं पीठ अगदी व्यवस्थित झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी घट्टसर मळून ठेवून द्यायचं आहे आपल्याला. बघा पीठ इतकं छान झालं आहे. आता अनारसा पण बघा एकदम मस्त आणि कुरकुरीत तसाच जाळीदार बनेल आणि चविष्टही लागेल. अनारसा हा सगळ्यांनाच आवडीचा विषय आहे, त्यावेळी ही रेसिपी नक्की बनवा. परफेक्ट अनारसाची रेसिपी पिठापासून ते अनारसा तयार होईपर्यंत. आता एक प्लास्टिकची पिशवी घ्यायची आहे. आता त्याच्यावर अनारसाचा गोळा करून छान प्रकारे असं एकाच साईडला 2-3 बोटांनी फिरवून घ्यायचे, खाली खसखस टाकून. ज्यावेळी तुम्ही अनारसा हातावर न थापता असा फिरवून घेऊन कराल त्यावेळी अनारसा खूपच छान होतो. आता अगदी मध्यम आचेवर अनारसा छान तळून घ्यायचा आहे. घरी अनारसा व्यवस्थित होत नाही, मग आपण काय करतो, बाजारचं पीठ आणतो, मग त्याचा अनारसा बनवतो, का तर पीठ व्यवस्थित होत नाही. पण या प्रकारे जर तुम्ही पीठ केलं अनारशाचा आणि अनारसा केला तर नक्कीच छान होईल. तुम्हाला कुठल्याही विकतच्या पिठाची गरज लागणार नाही. हे बघा मी ते एक 7-8 अनारसे आधीच काढून ठेवले होते, कारण ते थंड झाल्यावर खूप छान लागतात.
हे बघा, तर तयार आहेत मस्त असे आपले कुरकुरीत आणि जाळीदार अनारसे, न कुठलंही काहीही वापरता, न केळी न काही. तर तुम्हाला माझी ही अनारशाची परफेक्ट रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.